फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे 3 महिन्यामध्ये उन्हाळी टोमॅटोची व्हरायटी कुठली लावायची किंवा कशा प्रकारे ते लागवड करायची, कुठल्या महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर जेणेकरून चार पैसे आपल्याकडे पण राहायला पाहिजे. तर मित्रांनो, अशी माहिती घेत असताना एका शेतकरी बांधवाने काल मला विचारलं, म्हणजे कमेंट आली होती आपल्या व्हिडिओला की मिरचीबद्दल थोडीशी माहिती सांगा आणि उत्पन्नात वाढ होईल असं पण काहीतरी नियोजन सांगा. तर दादा त्याचाच व्हिडिओ म्हणजे त्या शेतकरी दादाची माहिती घेण्यासाठी, म्हणजे त्या शेतकरी दादाला माहिती देण्यासाठी मी एका मिरचीचा शेतकरी, मिरची ज्या शेतकऱ्याने लावलेली चांगल्या प्रकारे मिरची, त्याच्या प्लॉटमध्ये जात असताना एक टोमॅटोची शेती दिसली मला. तिथे मी थांबलो. पूर्ण उद्ध्वस्त झालेला होता तो टोमॅटोचा फळ. तिथल्या एका शेतकरी पलीकडे एक शेतकरी होता, त्याला विचारलं, त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं काय काय झालं ते. मग स्वतः मी त्या शेतकऱ्याचा नंबर घेतला, त्या शेतकऱ्याला फोन केला, त्याच्या रानामध्ये बोलावलं. ते आला रानामध्ये, येताना त्याचा जोडीदार पण आला. तर त्याला म्हणजे विचारलं की ही तुम्ही म्हणजे फळ असा का सोडून दिलाय? कारण की दादा हो, बरेचसे शेतकरी असे आहेत की मार्केट जरी नसलं किंवा 5-10 रुपये जरी असलं तरी आपला माल नाश करत नाहीत. त्या मालाचे कशा जेवढं का होईना तेवढं म्हणजे येईन तेवढं घ्यायचं असतं. कारण की ते आपण स्वतः माल पिकवलेला असतो खर्च करून, रानामध्ये स्वतः म्हणजे डोळ्यादेखत रानामध्ये जर ते नाश झाला तर वाईट पण वाटत असते मित्रांनो. कारण की प्रत्येक शेतकरी असा असतो की एका फक्त साईडला असा विचार करत, म्हणजे प्रत्येकालाच अशी आशा असते की जे आपण धान लावले त्याचे चार पैसे आपल्याला पण राहावं होतं, खर्च ही वजा होऊन चार पैसे त्याचा आपल्याला राहावं होतं. परंतु मित्रांनो, काही शेतकरी असे असतात की फक्त एका साईडचा विचार करतात. कुठल्या साईडचा विचार करतात की आपण हे धान लावल्यानंतर किंवा आपण हे पीक लावल्यानंतर समजा 50,000 रुपये येतील, तर मग 50,000 रुपये आल्यानंतर त्याच्यावरती पुढली आखणी सगळ्या प्रकारे केली केली जाते. फक्त ते एकच विचार करतात की आपल्याला ह्याचं 50,000 रुपये झालं तरी चांगलं समाधानी आपण असतोच. 50,000 जरी आपल्या पिकातून उत्पन्न निघलं तरी आपला प्रत्येक शेतकरी समाधानी असतोच दादा हो. परंतु जसा आपण विचार करतो की 50,000 रुपये झालं त्यावेळेस मी समाधान होईल, तसाच विचार आपण दुसऱ्या पण साईडला जाऊन केला पाहिजे की आपण याची लागवड करतोय, जर आपण ह्या लागवडीमध्ये फेल गेलो, आपल्याला ह्याचं मार्केट नाही सापडलं, मार्केटचं कुणाच्याच हातामध्ये नसतं, पण त्यावेळेस विचार करायला पाहिजे ना, आपण मार्केट नाही सापडलं किंवा आपला प्लॉट फेल गेला तर काय होईल. मला माहिती आहे तुम्ही आता म्हणता की निगेटिव्ह विचार करून शेती होत नसते, परंतु दादा हो, मी काय म्हणतोय अगोदर पूर्णपणे ऐका आणि मग तुम्ही मला सांगा की निगेटिव्ह विचार करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. तर एका शेतकऱ्यांनी काय केलं, नुकतीच त्यांची वाटणी झाली, घरामध्ये भाऊभावांची वाटण्या झाल्या दोघांच्या. त्याला म्हणजे सगळ्या घरातली वाटणी झाल्यानंतर महत्वाचा तुम्हाला मुद्दा सांगतो मी, त्याला 2 गायी भावाला गेल्या आणि ह्याला 2 गायी ह्या भावाला आल्या. ती धाकटा होता, थोरला जे होता ती साईडला राहिला, त्यांनी काही तरकारी केली नव्हती. तर ही दररोज लोकांच्या शेतामध्ये कामाला जात होता, 500-600 रुपये दररोजचं येत होतं. तर मित्रांनो, असं नाही की लोकांच्या रानात कामाला जाऊन ते भांडवल चांगल्या प्रकारे साठेल किंवा आपल्या पैसे भरपूर प्रमाणात पैसे शिल्लक राहतील असं नसतं मित्रांनो. कारण की घरचा परपंच आहे, म्हणजे बाजार हाट आहे, मुलांचं शिक्षण असतं, त्यासाठी खर्च होत असतं. तर मित्रांनो, ती लोकांच्या रानात कामाला जात होता. दुसरा जी भाव होता त्याच्या रानामध्ये मका होती, ह्याच्या रानामध्ये टोमॅटो लागवड केली होती. परंतु ह्याच्या जी बांधाला जी दुसरा शेतकरी आला होता त्याने ज्यावेळेस टोमॅटो त्याचं हार्वेस्टिंगला आलं होतं, तोडायला आलं होतं, त्यावेळेस त्याला 1000-1200 रुपये मार्केट सापडलं होतं त्याच्या टोमॅटोला. त्याच्या टोमॅटोला 1000-1200 रुपये मार्केट सापडल्यानंतर ह्याने त्याचंच बघितलं आणि त्यावेळेस टोमॅटोची लागवड केली. लागवड करत असताना मित्रांनो ह्याच्याजवळ काही पैसे नव्हतं. मग ह्याने विचार केला की आता जर म्हणजे ती पावसाळ्या सीझनला त्याने टोमॅटो लावलं होतं, मग ज्यावेळेस त्याच्याकडे पैसे म्हणजे त्या पावसाळ्या सीझनला पैसे नव्हते, मग जर पुढे लावले, ह्याने विचार केला जर पुढे लावलं तर काय खरंय, पुढल्या वर्षी पावसाळ्यात लावायला लागेल आपल्याला. मग आता तर आपल्याला पावसाळ्यामध्ये आपल्याला टोमॅटोची लागवड करायची. तर त्याने कोणाचा सल्ला घेतला नाही किंवा कुठल्या महिन्यामध्ये टोमॅटो लावायचं किंवा कशा प्रकारे लावायचं, कुठली व्हरायटी लावायची, अशी कुठली माहिती नाही घेता त्याच्या टोमॅटोला 1200 रुपये मार्केट घावलं, त्याच्या टोमॅटोला 1000 रुपये मार्केट घावलं, त्याचं पैसे चांगल्या प्रकारे झालं हे बघितलं आणि एक गाय म्हणजे 2 गायी ह्याला आल्या होत्या, त्यातली एक गाय ह्याने विकून टाकली. गाय विकून ह्याने कळक आणलं, जे बांबू आपण टेजिंगला वापरतो ते बांबू, तारा, खुट्या आणि रोपं त्याच्यामध्ये आणली. आणि जे काही शेणखत होतं घरा म्हणजे घरी जे काही शेणखत होतं गुरांचं ते बेडवरती टाकलं ह्याने. ही शेणखताची 5000 रुपयाची टाईल. आता तुमच्या भागामध्ये शेणखताची टायली किती रुपयाला ते काही आपल्याला माहिती नाही, परंतु ह्या भागामध्ये एक शेणखताची टायली 5000 रुपयाला आहे. जी ह्याला विकायची होती लोकाला ती त्यांनी विकली नाही, तेच 5000चं शेणखत त्या रानामध्ये टाकलं. शेणखत टाकलेलं काय वाईट नाही, परंतु मित्रांनो परिस्थितीनुसार त्यांनी विकतं ते, कारण की जवळ पैसे नसल्यामुळं आणि <clears throat> जसे येतं तसं भागवत असतो. बरं ते असू द्या काय का असं त्याचं, पण ते 50,000 रुपये गायचं आलं. गायचं आल्यानंतर त्यांनी मेकाला खुट्याला रोपांना अशा प्रकारे घालावलं. 5,000 रुपयाची टायली रानामध्ये शेणखत इसकाटलं, त्याच्यामध्ये रोप लावलं त्याने. दररोज कामाला जात होता, कामाचं पैसे येते आलं थोडंफार शिल्लक ठेवायचा आणि त्याचं त्याचं मटेरियल सोडायचा किंवा फवारण्या ज्या असतात ते वेळेवर करायचा, वेळेवर करायचा, काय अडचण नाही. म्हणजे ज्यावेळेस टोमॅटो तोडायला आलं तोपर्यंत ते वेळेवर प्रत्येक गोष्ट करत राहिला. पण ज्यावेळेस टोमॅटो तोडायला आलं त्यावेळेस मार्केट कमी आलं, 5-6 रुपयावर आलं, 10 रुपयापर्यंत जायला लागलं. त्यावेळेस त्याचा इंटरेस्ट संपला सगळा, त्याने ती प्लॉट त्याच्याच निम्म्यातच सोडून दिला.
मित्रांनो, हे जे करत होता त्यावेळेस त्याचं गाय विकली, 50,000 रुपये आलं, ते त्याने टोमॅटोमध्ये खर्च केलं. टोमॅटोमध्ये ती गाय एक जिरली पूर्ण जागेवरती. त्याने लोकांकडून तर म्हणजे ज्या टोमॅटोचे किंवा आणखीन घरचे म्हणजे घरचं भागवण्यासाठी लोकांकडून आणि आपलं 15,000 रुपये उसणं घेतलं. ते 15,000 रुपये पण गेलं, टोमॅटोच्या आशेवरतीच घेतलं होतं. 50,000 रुपये गाईचं, 15,000 रुपये लोकांकडून उसणं घेतलं, 5,000 रुपयाची टायली जी टाकली होती रानात ती 5,000 रुपये, असं झालं मित्रांनो 70,000 रुपये. त्याने जे औषधं सोडली होती किंवा फवारणी केल्या होत्या, टोमॅटो ज्यावेळेस आपली बांधणी चालू होती त्यावेळेस टोमॅटो बांधायला, असं मिळून त्याचं मित्रांनो 80-90 हजार रुपये गेलं. घरगुती काय आणि ती काय म्हणजे बांधणी केली त्यांनी, <clears throat> सगळी बांधणी मजुराकडूनच नाही करून घेतली. पण ज्यावेळेस दाट पहिले बांधणी झाली होती, फुटवा जास्त प्रमाणात झाला होता, त्यावेळेस त्यांनी सुरुवातीला लेबर लावले होते असं, <clears throat> त्याच्यामुळं एक 80-90 हजार रुपये त्याचे गेले सगळं खर्च. तर मित्रांनो, जवळ पैसे नसताना त्यांनी 80,000 रुपये नसलं त्यावेळेस ती तिथं एक वर्षांनी लॉस झाला, म्हणजे एक वर्षाने एक रिवर्स आला. तर अशा प्रकारे शेती करू नका राजा हो. लोकांकडून पैसे कर्जाने काढून किंवा उसने घेऊन किंवा घरातली वस्तू विकून अशी शेती होत नसते. <clears throat> कारण की ज्यावेळेस आपण विचार करत असतो त्यावेळेस दोन्ही बाजूने विचार करायचा असतो. मी म्हणतो की तुम्ही जर आज म्हणजे आज एखादी गोष्ट तुम्हाला करायची, जर तुमच्या खिशामध्ये पैसे नसतील तर तुम्ही ती आज गोष्ट करूच नका. तीच गोष्ट तुम्ही पुढल्या वर्षी करा, ज्यावेळेस तुमच्याजवळ भांडवल येईल त्यावेळेस करा. तुमच्यापाशी रुपया नाही आणि ती गोष्ट करायला जाणार आहे ही बरोबर नाही मित्रांनो. आणि ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट शेतामध्ये करत असता ते ती गोष्ट शेवटपर्यंत पार पाडा. मी म्हणतो तुम्हाला मार्केट नसून दे, त्या शेतकऱ्याला पण मी सांगितलं तुझ्या मालाला मार्केट नव्हतं एक ठीक आहे बाबा, पण तू एवढा आबादला जी तू प्लॉट हायासा सोडून दिला, तुझं 80-90 हजार रुपये खर्च झाला, त्यातून एक 10-15 हजार रुपये तरी निघला असतं ना बाबा. मार्केट नाही, ठीक आहे मार्केट नाही, पण जी काय तुझा माल आहे ती 7, 8, 10 रुपयापर्यंत कसा का होईना पण गेला असताच ना. मार्केट काय लय लांब नव्हतं त्याला, इथून किती थोड्या तर अंतरावर मार्केट आहे, किंवा बाजारला जरी ती घेऊन गेला असतं 2-2 कॅरेट तरी चांगल्या प्रकारे पैसे झाला असतं. कमीत कमी म्हणतो चांगल्या प्रकारे आपण एक 10-12 हजार रुपये तर झाला असतं का नाही. तर त्यासाठी मित्रांनो मार्केट जरी नसलं तरी चांगलं म्हणजे कसं का असेना आपला माल रानामध्ये फेकून देऊ नका, त्याचे चार पैसे करून घ्या. तर मी त्या शेतकरी बांधवाला सांगतो की ज्या शेतकऱ्याने मिरची संदर्भात मला विचारलं होतं, तर दादा तुझा मिरचीचा जी विषय ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये घेऊ. त्या शेतकऱ्याकडे मी उद्याच्याला जातो आणि त्याची माहिती तुझ्यापर्यंत पोहोचवतो. तर पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.